स्कॉलरशिप क्लास तर्कसंगती व अनुमान उदाहरण. प्रश्न पहिला. सात वर्षापूर्वी कविता, मनीषा व सुवर्णा यांच्या वयाची बेरीज पंचेचाळीस वर्षे होती. नंतर तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती? आपल्याला आता वयाची बेरीज काढायची आहे. तर सात वर्षापूर्वीचे वय किती होते? पंचेचाळीस वर्ष. आधी आपल्याला पाच वर्षानंतरचे वय काढण्यासाठी आजचे वय काढावे लागेल. त्यासाठी आपल्याला या सूत्राचा वापर करावा लागेल. वयाची बेरीज, वय किती सांगितले? पंचेचाळीस वर्ष आणि बेरीज सांगितल्यामुळे बेरजेचे चिन्ह, कंस, वर्ष किती होते? सात वर्ष आणि तीन, कविता, मनीषा व सुवर्णा हे तीन व्यक्ती म्हणून तीन. आता सात त्रिक एकवीस अधिक पंचेचाळीस बरोबर सहासष्ट, म्हणून त्यांचे आजचे वय सहासष्ट वय वर्ष असेल. आता आपल्याला पाच वर्षानंतरचे वय काढायचे, म्हणून आजचे वय बरोबर कंस किती वर्षानंतरचे? पाच वर्षानंतरचे गुणिले व्यक्ती किती आहे? तीन. मग पाच त्रिक पंधरा ब अधिक सहासष्ट बरोबर एक्क्याऐंशी, म्हणून आजचे वय त्यांचे एक्क्याऐंशी वय वर्ष असेल.